कुस्तीला सुरुवात होते. भारत, पाकिस्तान, इराण, इराक असे मुकाबले आतापर्यंत भारतात अनेक वेळा झालेले आहेत. त्यातला एक उत्कृष्ट मुकाबला.
चला कुस्ती सुरू सुरू करून घ्या पंचमंडळी. पैलवान मारुती सातव राष्ट्रीय कुस्ती पंच. चला आणि पैलवान मस्के पैलवान या कुस्तीसाठी पंच म्हणून काम पाहतील.
वाघोलीमध्ये राष्ट्रीय पंच म्हणून मारुती सातव सरांचं देशभर नाव आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये मोठ्या कुस्तीला न्याय देण्याची
सगळ्यांनी खाली बसा, कुणी उभं राहू नका, सगळ्यांना कुस्ती दिसली पाहिजे.
त्यांच्यामध्ये तयारी असते. जलालच्या अंगावरती सर्व टॅटूज आहेत. आता तेलुगू भाषा इथं कदाचित वाचायला येत असेल.
बाजार तळामध्ये आता कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांचा लोकनाट्याचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी तिथे उपस्थित राहावं अशी विनंती करून शेवटच्या कुस्तीला सुरुवात.
कुस्तीला प्रारंभ आणि सलामीलाच एका मिनिटाच्या आत महेंद्र बाहुबली आक्रमक झालेला डबल उपमहाराष्ट्र केसरी. बा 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 ओ पापण्या मिटू नका जलाल महेंद्र, शिट्ट्या मारू नका. वाघोलीचं हे ऐतिहासिक मैदान. परत पाठीवर हात टाकून जलाल एका पायावरती नाचायला लागलेला आहे. महेंद्र या भारताचा एक स्टार पैलवान आहे. ओ ओ जलाल महेंद्र बाहुबली सहाशे पाच डबल उपमहाराष्ट्र केसरी.
नाथ स्वामीचा वा सुंदर.
आजच्या मैदान मधला विजेता मल्ल शेवटच्या.